नरेंद्र मोदीजींच्या मनात ट्रंप तात्याबद्दल काय शंका कुशंका आहेत का? मित्रांनो, मी असं का म्हणतोय? कारण जर्मनीच्या एका वृत्तवाहिनी संस्थेने आता प्रकाशित केलं आहे की ट्रंप तात्यांनी नरेंद्र भाऊंना 4-5 वेळा फोन केला आणि ते 4-5 वेळा जो फोन केला तो फोन नरेंद्र भाऊंनी रिसीव्ह नाही केला, उचलला नाही, घेतला नाही आणि ते ट्रंप तात्याशी बोलले नाही. नरेंद्र मोदीजींनी ट्रंप तात्याचा फोन का नाकारला असेल? तुम्ही आपली मतं कमेंट बॉक्समध्ये मांडा. माझ्या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, लक्षात आलं का ट्रंप तात्यांचा फोन नरेंद्र मोदीजींनी का नाकारला? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती जाबाजी केळुसकर. मित्रांनो, ट्रंप तात्यावरती मोदी भाऊ नाराज आहेत का? दोघांचं काय धुसफूस होते आहे का? नरेंद्र मोदीजीच्या मनात ट्रंप तात्याबद्दल काय शंका कुशंका आहेत का? मित्रांनो, मी असं का म्हणतोय? कारण जर्मनीच्या एका वृत्तवाहिनी संस्थेने आता प्रकाशित केलं आहे की ट्रंप तात्यांनी नरेंद्र भाऊंना 4-5 वेळा फोन केला आणि ते 4-5 वेळा जो फोन केला तो फोन नरेंद्र भाऊंनी रिसीव्ह नाही केला, उचलला नाही, घेतला नाही आणि ते ट्रंप तात्याशी बोलले नाही. मित्रांनो, नक्की असं घडलं का? आता काय खरं आहे खोटं आहे ते त्या जर्मनीच्या वृत्तवाहिनी संस्थेला माहिती, ट्रंप तात्याला माहिती आणि नरेंद्र मोदीजींना माहिती. पण याच्यावरती चर्चा केली जाते, याच्यावरती आपल्या विचारांची मांडणी केली जाते. प्रत्येक बुद्धिजीवी आपापल्या प्रकारे त्याच्यावरती आपली मतं मांडतोय. मित्रांनो, खरोखरच जर असं झालं असेल तर मी त्याचं स्वागत करतोय. कारण का, भारत आता आत्मनिर्भरतेकडे चाललेला आहे. नरेंद्र मोदीजींनी जे विविध मंचावरून भारताला संबोधन केलं, आता नुकतंच गुजरातमधून अहमदाबादमधून त्यांनी तिथे गुजराती जनतेला संबोधन केलं आणि ते संबोधन करताना त्यांनी अवघ्या भारतालाच संबोधन केलेलं आहे. ते काय म्हणाले, भारताला आता आत्मनिर्भर बनणं गरजेचं आहे, स्वदेशी गोष्टीचा वापर करणं गरजेचं आहे. आम्ही आता आमच्या हिशोबाने चालणार, आमच्या विचाराने चालणार, आमचे निर्णय असणार, आमची मतं असणार. आम्ही शेतकऱ्यांचा विचार करू, आम्ही मच्छीमारांचा विचार करू, आम्ही पशुपालकांचा विचार करू.
आम्ही आमच्या उद्यमींचा विचार करू, असं त्यांनी तिथे खुल्या मनाने, खुल्या दिलाने मंचावरून जाहीर केलेलं आहे नरेंद्र मोदी यांनी. नरेंद्र मोदीजी आता भलतेच काय आहेत, फॉर्ममध्ये आहेत असंच तुम्हाला दिसून येईल. अगदी हे जे पहलगामनंतर जो का सिंदूर ऑपरेशन केलं गेलं, त्या सिंदूर ऑपरेशनचा क्रेडिट, श्रेय घ्यायला ट्रंप तात्या अगदी तत्परतेने पुढे आले आणि एकदा नव्हे तर त्यांनी 24-25 वेळा काय केलं, जाहीर केलं की हा पहलगामच्या हत्यानंतर हे जे काय सिंदूर ऑपरेशन भारताने लॉन्च केलं ते सिंदूर ऑपरेशन मी स्थगित केलेलं आहे. भारताला मी डोळे वटारून सांगितलं की बाबा आता थांब, अन्यथा ट्रंप तात्या काहीतरी ॲक्शन घेतील. मित्रांनो, तसं घडलं का? नाही घडलं. आणि ते थेट संसदेमध्ये उभं राहून नरेंद्र मोदीजींनी सांगितलं. ते काय म्हणाले की असा कोणताही राष्ट्राध्यक्ष किंवा कुठल्याही देशाने हे सिंदूर ऑपरेशन थांबवण्यासाठी मला फोन केलेला नाही आहे किंवा माझ्याशी चर्चा केलेली नाही आहे. हे सिंदूर ऑपरेशन जे स्थगित झालं आहे, काही अंशी स्थगित झालं आहे, ते बंद झालेलं नाही आहे, ते अजूनही सुरू आहे, पूर्णविराम झालेला नाही आहे, तर स्वल्पविराम मारलेला आहे. हे कोणी ठरवलं आहे तर भारताने. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे नरेंद्र मोदीजींनी पुऱ्या अवघ्या विश्वाला सांगून टाकलेलं आहे की हे सिंदूर ऑपरेशन सुरुवात करायची पण निर्णय भारताने घेतलेला आहे आणि तो स्थगित करण्याचा सुद्धा निर्णय भारताने घेतलेला आहे. G7च्या समिटमध्ये ज्यावेळी नरेंद्र मोदीजी गेले होते त्यावेळी नरेंद्र मोदीजी पोचायच्या अगोदर ट्रंप तात्या तिथून पळाले, अमेरिकेला पळाले आणि अमेरिकेमध्ये जाऊन त्यांनी नरेंद्र मोदीजी यांना फोन केला की तुम्ही आता या समिटनंतर ज्यावेळी मायदेशी परताल, परतण्यापूर्वीच तुम्ही अमेरिकेला येऊन जा, माझी भेट घेऊन जा. आणि ही भेट, तात्यांची भेट ही नरेंद्र भाऊंनी नाकारली. लक्षात घ्या मित्रांनो, काय केलं आहे, नरेंद्र मोदीजींनी नाकारली. का नाकारली? नरेंद्र मोदीजींना तात्यांचा स्वभाव माहिती आहे, ते कधी काय बोलतील, कधी काय विचार मांडतील, काय वक्तव्य करतील, कुठल्या दिशेला भरकटतील, हे नरेंद्र मोदीजी अगदी उत्तम जाणून आहेत. त्यांच्या मागच्या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये ते त्यांनी समजून घेतलेलं आहे. मग भारताची रणनीती काय असणार आहे, भारताचे राजकारण काय असणार आहे, याचा निवड, याचा निर्णय हे भारताने घ्यायचं आहे, हे भारत सरकारने घ्यायचं आहे, ना की ट्रम्प तात्यांनी, ना की अमेरिकेने.
यापूर्वी अमेरिका म्हणेल उठ, उठला, बस, बसला, अशी परिस्थिती होती जगभरामध्ये. कारण अमेरिकेमध्ये राज्य फक्त ट्रम्प तात्याचंच नव्हतं मित्रांनो, तर डीप स्टेटचं सुद्धा होतं. आणि या डीप स्टेटला घाबरून उठा आणि बसा अशी परिस्थिती जगभराच्या राष्ट्राध्यक्षांमध्ये, पंतप्रधानांमध्ये होती. पण नरेंद्र मोदीजींनी ती मोडीत काढलेली आहे. कारण त्यांनी पहिला प्रहार कोणावरती केला आहे? त्या डीप स्टेटवरती. मित्रांनो लक्षात घ्या. त्यामुळे ट्रम्प तात्या पडताळून पाहत आहेत की नरेंद्र मोदीजी मला रिस्पॉन्स देत आहेत की नाही, माझा विचार करतायत की नाही, माझ्या मताला मान्यता देत आहेत की नाही. त्यांनी आता 25%चं 50% टॅरिफ केलेलं आहे. आपल्याला कसली भीती नाही मित्रांनो. जे काय डोईजड होणार आहे ना ते अमेरिकेमध्ये होणार आहे. कारण भारताने जर एखादी 100 रुपयाची वस्तू विकली अमेरिकेमध्ये तर भारताला 100 रुपये मिळणार आहे. पण त्याच्यावरती 50% टॅरिफ लावून त्यांनी अमेरिकन जनतेला वेठीस धरलेलं आहे. म्हणजे अमेरिकेचाच पैसा अमेरिकेच्याच डाव्या खिशातून उजव्या खिशात जातोय, एवढीच गोष्ट आहे. याच्यात मोठं नुकसान नाही आहे. आणि जी काय बाजारपेठ हवी आहे भारताला ती बाजारपेठ अन्य ठिकाणी भारताने उपलब्ध केलेली आहे आणि त्या दिशेने वाटचालसुद्धा करत आहे. ट्रम्प तात्या म्हणतायत की तुम्ही रशियामधून पेट्रोलियम पदार्थ खरेदी करताय, तर हे मान्य नाही आम्हाला, हे आम्हाला चालणार नाही. का नाही चालणार? तर तुम्ही ते खरेदी करून डायरेक्ट इनडायरेक्टली रशियाला काय करताय, युद्ध सामुग्री खरेदी करायला किंवा युद्ध सामुग्री बनवायला मदत करताय. त्याचमुळे हे युक्रेनचं युद्ध रशिया थांबवत नाही आहे. आता नरेंद्र मोदीजींनी काय केलं आहे की आणखीन दुप्पट खरेदी करायला सुरुवात केली. दुप्पट खरेदी सुरू झालेली आहे आता त्या क्रूड ऑइलची, आणि जगाला दाखवायला सुरुवात केलेली आहे की अमेरिका आणि युरोपियन देश रशियामधून गॅस, पेट्रोल, आणखीन खनिज विकत घेत आहेत. मग त्या विकत घेण्यामधून त्यांच्या डॉलरमधून रशियाला मदत मिळत नाही आहे का, रशियाची आर्थिक बाजू मजबूत होत नाही आहे का, हे दाखवून द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तसं जयशंकरजींनी रूसमध्ये ते वक्तव्यसुद्धा केलं आहे की भारतापेक्षा हे युरोपियन देश आणि अमेरिका रशियाकडून जास्त खरेदी करतात, जास्त त्यांच्याशी त्यांचा व्यवहार आहे.
मग भारताला ही पाबंदी का? म्हणजे काय करतायत? यांचं वस्त्रहरण सुरू आहे. ह्या युरोपियन देशांचं आणि अमेरिकेचं वस्त्रहरण सुरू आहे. लक्षात आलं का मित्रांनो? आणि ट्रंप तात्याचा जर फोन उचललाच नरेंद्र मोदीजींनी, ट्रंप तात्याचा जर फोन उचललाच तर काय म्हणणार? ट्रंप तात्या काय बोलू शकतात की अमुक गोष्ट करण्यासाठी नरेंद्र मोदीजींनी मला मान्यता दिली. जी मान्यता नसेल म्हणजे खोटं बोलू शकतात. कारण हे ट्रंप तात्या भारताला डेड इकॉनॉमी म्हणू शकतात, तर अन्य काही म्हणू शकतात. मग त्यापेक्षा तो फोन न उचललेला बरा, तो फोन न उचललेला बरा, नाही का मित्रांनो? नरेंद्र मोदीजी ट्रंप तात्यांना घाबरले आहेत का? नाही मित्रांनो, उलटा ट्रंप तात्या नरेंद्र मोदीजींना घाबरले की नरेंद्र मोदीजी असं काय ॲक्शन घेतील की सांगता येणार नाही. हे युरोपियन देश नरेंद्र मोदीजींना घाबरले, कारण सिंदूर ऑपरेशनने ते दाखवून दिलं आहे अवघ्या जगाला, अवघ्या विश्वाला की भारत आता पूर्वीचा राहिलेला नाही आहे. म्हणजे 1947 नंतरचा जो भारत 1914पर्यंत होता तो भारत आता राहिलेला नाही आहे. 2014पासून आता भारत शक्तिमान झाला आहे, आत्मनिर्भर झाला आहे, स्वतःच्या कुवतीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती उभा आहे आणि त्यांनी ते सिंदूर ऑपरेशनमध्ये दाखवून दिलं आहे. 2014च्या अगोदर जो भारत होता तो भारत आज नाही आहे, हे विश्वाला त्यांनी दाखवून दिलं आहे. मग नरेंद्र मोदीजी घाबरले आहेत का? नाही मित्रांनो, नरेंद्र मोदीजी आपली रणनीती वापरतायत, आपली राजकारण वापरतायत, आपल्या देशाचा हित बघतायत, आपल्या राष्ट्राचा हित बघतायत. मग ट्रंप तात्याचा फोन त्यांनी का नाकारला? कारण का? तर ट्रंप तात्या कधी काय बोलतील, कधी काय विचार मांडतील, कधी काय वक्तव्य करतील, कधी काय निर्णय घेतील, कधी दुसऱ्या कुठल्या दिशेला जातील सांगता येत नाही. मग अशा बेभरवशा ट्रंप तात्यांवरती विश्वास ठेवून जर तो फोन उचलला आणि नरेंद्र मोदीजींनी त्यांच्याशी संभाषण केलं, त्यांच्याशी बोलले, तर ट्रंप तात्या बोलायला मागे पुढे बघणार नाहीत की मी नरेंद्र मोदीजींना अमुक अमुक बोललो आणि नरेंद्र मोदीजी घाबरलेत, नरेंद्र मोदीजींना अमुक अमुक गोष्ट सांगितली आणि नरेंद्र मोदीजींनी सरेंडर केलं. आणि मग हे इकडचे जे आहेत डीप स्टेटवाले, जे पाताळ यंत्रे आहेत राहुल गांधीसारखे विरोधक, ते लगेच बोलायला तयार होतील की ट्रंप तात्या म्हणाले भारत ही डेड इकॉनॉमी आहे, ट्रंप तात्या म्हणाले सिंदूर ऑपरेशन मी थांबवलं. मित्रांनो, मग काय होणार? खोटं नेरेटिव्ह सेट करण्यासाठी यांना एक अवजार मिळणार, एक हत्यार मिळणार.
लक्षात आलं का मित्रांनो नक्की काय आहे ते? म्हणून यदा कदाचित ट्रंप तात्यांनी नरेंद्र मोदींना परत एकदा फोन केला तर ट्रंप तात्याचा फोन कदाचित नरेंद्र मोदीजी उचलणार नाहीत, कारण ट्रंप तात्याचा स्वभाव गुणधर्म, कार्यपद्धती, विचारशैली, त्यांचं राजकारण, त्यांची षडयंत्र वगैरे वगैरे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, नरेंद्र मोदीजींनी घाबरून ट्रंप तात्याचा फोन उचलला नाही का? आता विरोधकांना तेच वाटत असेल की नरेंद्र मोदीजी घाबरलेत ट्रंप तात्याचा फोन घ्यायला आणि त्यांच्याशी संवाद करायला, बोलायला. शेवटी काय, खोटं बोला, रेटून बोला, अगदी बेंबीच्या देठापासून बोला, ज्याच्यापासून जनता भ्रमित होईल. आता ती अवस्था नाही आहे, ती परिस्थिती नाही आहे. क्यों? क्योंकि ये पब्लिक है, सब जानती है. मित्रांनो लक्षात आलं का, नरेंद्र मोदीजींनी ट्रंप तात्याचा फोन का नाकारला असेल? तुम्ही आपली मतं कमेंट बॉक्समध्ये मांडा. माझ्या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करायला विसरू नका. मित्रांनो लक्षात आलं का, ट्रंप तात्यांचा फोन नरेंद्र मोदीजींनी का नाकारला? Vastvavar Bolu Kahitari, Vastvavar Bolu Kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.